नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती दोन हजार चोवीस हे नुकतंच परीक्षा पार पडलेलं आहे. या अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती दोन हजार चोवीसचा निकाल हे जाहीर झालेला आहे. प्रथमतः सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. खरं तर छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्याच्या या ठिकाणी मेरिट लिस्ट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, एकूण किती जागा होत्या आणि कोणाचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती दोन हजार चोवीस निकाल जाहीर झालेला आहे, आपण तो निकाल या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्हा सर्वांना प्रतीक्षा होती पेपर संपल्यानंतर निकाल कधी लागणार आहे व किती जागांचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे, कट ऑफ किती लागणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघा, सर्वात प्रथम आपण या ठिकाणी कोल्हापूर डिस्ट्रिक्टचं या ठिकाणी निकाल पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोल्हापूर जिल्ह्याचं निकाल या ठिकाणी तुमच्यासमोर आहे. तर बघा, या ठिकाणी टोटल आपला पेपर होता दोनशे मार्काचा. मराठीसाठी पन्नास मार्क, इंग्लिश या विषयासाठी पन्नास मार्क, त्यानंतर जनरल नॉलेज जी केसाठी पन्नास मार्क आणि रिजनल आणि नंबरिंग ॲबिलिटी याच्यासाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पन्नास मार्क या ठिकाणी होते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोल्हापूर डिस्ट्रिक्टचं तुमच्यासमोर निकाल आहे. एकूण दोनशेपैकी या ठिकाणी गुण देण्यात आलेला आहे आपल्या परीक्षेच्या स्वरूपानुसार. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. बघा, कॅटेगरी दिलेला आहे, रोल नंबर दिलेला आहे, सिरियल नंबर आहे, रजिस्टर नंबर देखील दिले देण्यात आलेला आहे, डेट ऑफ बर्थ आहे, नेम आहे, नेमनंतर आपल्याला किती मार्क पडलेले आहेत आउट ऑफ. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकूण ग्रॅ हायर क्लॉ क्वालिफिकेशन काय आहे आणि मार्क्स का किती आहे टोटल पर्सेंटेजमध्ये ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. बघा, एकूण कोल्हापूर डिस्ट्रिक्टसाठी ओ बी सीमधून नीलम शिवाजी चव्हाण या विद्यार्थिनीला, तिचं डेट ऑफ बर्थ आहे बघा सत्तावीस सात त्र्याऐंशी. बघा, तिला टोटल या ठिकाणी मार्क पडलेले आहेत बघा दीडशेपैकी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकूण पी जी आहे, ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएट आहे, सहासष्ट पॉईंट चौसष्ट टक्के मार्क्स आहेत. एकूणच तिचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. तिचं प्रथमतः या ठिकाणी अभिनंदन. खरं तर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी ओ बी सीसाठी दोन जागा होत्या, त्यामुळे या दोनही विद्यार्थ्यांचं एकूणच खाली जी विद्यार्थिनी आहे तिचं नाव आहे बघा श्रुती अण्णासाहेब कुंभार याही विद्यार्थिनीचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्या विद्यार्थिनीला टोटल दोनशेपैकी एकशे चौतीस मार्क आहेत बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि पर्सेंटेज आहे तिचे ऐंशी पॉईंट ऐंशी. तर बघा, या ठिकाणी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी ओ बी सी या कॅटेगरीतून दोन जागा होत्या, त्यामुळे या दोनही विद्यार्थ्यांची या ठिकाणी निवड झालेला आहे. त्या दोनही विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलच्या वतीने त्यांचं मनपूर्वक आभार, अभिनंदन. पहा, या ठिकाणी तिसरी जी विद्यार्थिनी आहे तीही ओ बी सीचीच आहे, कॅटेगरी ओ बी सीचीच आहे, परंतु तिचं डे डेट ऑफ बर्थ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सत्तावीस नऊ नव्याण्णव आहे, त्यामुळे पंधरा दहा पंच्याण्णव श्रुतीचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. परंतु शिवन्या या ठिकाणी विनय टिळे हिचं या ठिकाणी सिलेक्शन होईल की नाही सांगता येणार नाही, परंतु तिलाही एकशे चौतीस मार्क आहेत, त्यामुळे डेट ऑफ बर्थमध्ये या ठिकाणी फरक आहे, त्यामुळे श्रुतीचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळे ओ बी सीच्या ज्या दोन जागा होत्या त्या दोनही या ठिकाणी या दोन जागेसाठी त्या दोन विद्यार्थ्यांचा या ठिकाणी निवड झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी एस टी कॅटेगरी तुम्ही पाहू शकता. एस टी कॅटेगरीसाठी कोल्हापूर जिल्ह्यासाठी दोन जागा होत्या. बघा, एस टीसाठी निवड झालेली आहे. ती विद्यार्थिनी आहे बघा पूजा रमेश मुखंडे या विद्यार्थिनीचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. एकशे बत्तीस मार्क त्या विद्यार्थिनीला आहेत. त्यानंतर एस टीसाठी दोन जागा असल्यामुळे या ठिकाणी या शीतलचं देखील या ठिकाणी शीतल वालवी याही विद्यार्थिनीचं या ठिकाणी निवड झालेला आहे. एकशे चोवीस मार्क आहेत त्या विद्यार्थिनीला. या दोनही विद्यार्थ्यांचे म्हणजे एस टीचे दोन, ओ बी सीचे दोन या ठिकाणी कॅटेगरी दोन दोन असलेल्या या दोनही कॅटेगरीमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही यादी आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी आपल्या रिक्त जागा ओ बी सीसाठी दोन होत्या, एस टीसाठी दोन होत्या, त्यामुळे ओ बी सीमधून नीलम आणि श्रुती व एस टीमधून या ठिकाणी पूजा आणि शीतल हे दोन विद्यार्थी या ठिकाणी निवड झालेले आहेत. एकूण चार विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्यांचं सर्वांचं या ठिकाणी या चारही विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा बघा या ठिकाणी निकाल तुम्ही पाहू शकता. ई डब्ल्यू एस मेरिट लागलेला आहे बघा छत्रपती संभाजीनगर अर्थातच औरंगाबाद एकशे बावन्न कट ऑफ लागलेला आहे E W S category. Open बघा, ओपनचं कॅटेगरी किती लागलेलं आहे आपल्या छत्रपती संभाजीनगरचं एकशे बावन्नच लागलेलं आहे. एस सी कॅटेगरीसाठी देखील एकशे बावन्न लागलेलं आहे. एकूणच E W S open S C या तीनही कॅटेगरीसाठी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकशे बावन्न मेरिट लागलेला आहे. आणि N T B N T B या कॅटेगरीसाठी एकशे पन्नास स्कोर या ठिकाणी ला झालेला आहे. बघा या ठिकाणी E W S open S C या तीनही कॅटेगरीमधून एकूणच एकशे बावन्न मेरिट या ठिकाणी या औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा लागलेला आहे.
बघू शकता, ई डब्ल्यू एसमध्ये वैष्णवी हिला एकूणच या ठिकाणी एकशे बावन्न मार्क आहेत. ओपनमधून स्वाती स्वातीला या ठिकाणी एकशे बावन्न मार्क आहेत. एस सीमधून प्रियंका प्रियंका वाघमारे या विद्यार्थिनीला एकशे बावन्न मार्क आहेत. एन टी बीमध्ये योजना या विद्यार्थिनीला एकशे पन्नास मार्क आहेत. एकूणच तीनही विद्यार्थिनीच आहेत, त्यामुळे तीनही विद्यार्थिनीचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एकूणच अशा पद्धतीने या अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती दोन हजार चोवीसचा या ठिकाणी निकाल जाहीर झालेला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. तुम्ही सर्वजण खचून न जाता पुन्हा सरळ सेवा भरती खूप मोठी भरती निघणार आहे, त्यामुळे त्या भरतीच्या दृष्टीने प्रयत्न करा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील आपण संभाव्य सराव प्रश्नसंच ऑलरेडी घेतलेला आहोत. पुन्हा एकदा आपण संभाव्य सराव प्रश्नसंच या ठिकाणी सुरू करणार आहोत, त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी अभ्यास करा. पुन्हा भरती खूप मोठी निघणार आहे सरळ सेवा, त्यामुळे खचून न जाता अभ्यास करा, एवढंच या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.